हिंदू पौराणिक कथांमध्ये गंगेला पवित्र आणि मोक्ष देणारी नदी म्हटले गेले आहे. गंगा नदी ही भारतातील महत्त्वाच्या नद्यांपैकी एक आहे. हे केवळ जलकुंभ नाही, तर हिंदूंच्या मान्यतेनुसार गंगेला माता गंगा असे म्हणतात. ही हिंदूंची पूज्य नदी आहे. हजारो वर्षांपासून गंगा नदीच्या काठावर हिंदू संस्कृतीचा जन्म आणि विकास झाला आहे. गंगा नदीचा उगम हिमालयातून होतो. पण तुम्हाला माहीत आहे का, हिंदू पौराणिक कथेनुसार गंगा पूर्वी देवाच्या जगात राहत असे, म्हणून हिला हिंदू पुराणात देवनदी असेही म्हणतात. चला तर मग जाणून घेऊया की भगवान शिवाने गंगा नदीला आपल्या कुलुपामध्ये का आणि कसे बांधले आणि गंगा पृथ्वीवर कशी आली. एकेकाळी एक महान राजा भागीरथ होता. त्याने आपल्या पूर्वजांना मोक्ष मिळवून देण्यासाठी गंगा स्वर्गातून पृथ्वीवर आणण्याचा निर्णय घेतला. परंतु गंगा देवलोकात राहत होती आणि देवलोक सोडू इच्छित नव्हती. परंतु भगीरथाने तिला प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. त्याच्या तपस्येने प्रसन्न होऊन माता गंगा पृथ्वीवर येण्यास तयार झाली. पण त्याने भगीरथाला सांगितले की त्याचा वेग खूप वेगवान आहे आणि पृथ्वीला ते सहन होणार नाही. पृथ्वीवर येताच ते त्याच्या गतीमुळे पाताळात जातील. गंगा पृथ्वीवर उतरण्यासाठी ब्रह्मदेवाने राजा भगीरथाला भगवान भोलेनाथाला प्रसन्न करण्यास सांगितले. तेव्हा भगीरथाने भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या केली. त्याच्या तपस्येने भगवान भोलेनाथ प्रसन्न झाले. गंगेच्या स्पर्शाने मोक्षाची प्राप्ती होते. आता गंगा माता पृथ्वीवर अवतरण्याची वेळ होती. मग भगवान भोलेनाथांनी आपले कुलूप उघडले आणि गंगेच्या उग्र गतीपासून पृथ्वीला वाचवण्यासाठी गंगेच्या प्रवाहाला आपल्या कुलुपामध्ये बांधले. तेव्हापासून भगवान भोलेनाथांचे नाव गंगाधर पडले. केस बांधल्यामुळे गंगेची गती कमी झाली आणि ती पृथ्वीवर राजा भगीरथाच्या मागे लागली. तेव्हापासून गंगा माता भागीरथी म्हणून ओळखली जाऊ लागली. भागीरथाच्या पाठोपाठ गंगा त्या ठिकाणी पोचली जिथे भागीरथाच्या पूर्वजांची अस्थी पडून होती. भागीरथांच्या पूर्वजांना गंगेच्या स्पर्शाने मोक्ष प्राप्त झाला. आजही गंगासागर या नावाने ओळखल्या जाणाऱ्या त्या ठिकाणी जत्रा भरते.